S M B Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R भरतीसाठी बघा या ठिकाणी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे पाहणार आहे. मित्रांनो, भरती खूप आपली I am P असणार आहे. बघा, जवळजवळ एक हजार प्लस जागा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, त्यामुळं खूप भारी संधी आपल्याला ही संधी सोडायची नाही, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे पहा. तर मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, ते टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की या ठिकाणी जॉईन करा, त्यावर तुम्हाला फ्रीमध्ये ही पी डी एफ मिळून जाईल. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट बघा या ठिकाणी पाचशे लाईक आहे. आणि मित्रांनो, लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते, त्यामुळे नक्कीच लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटी तुम्हाला एक प्रश्न मी देणार आहे आणि या प्रश्नापैकी तुमचे किती प्रश्न बरोबर येतात हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. प्रश्न क्रमांक पहिला आहे, D M E R ची स्थापना केव्हा झाली होती? तर मित्रांनो, D M E R ची स्थापना सन एकोणीसशे अडुसष्टमध्ये झाली होती. पहा, लक्षात ठेवायचं आहे, एकोणीसशे अडुसष्टमध्ये काय झालं होतं, D M E R ची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे पहा, D M E R चे ब्रीदवाक्य काय आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा, आरोग्य शिक्षण समर्पित. बघा, आरोग्य शिक्षणाचं समर्पित याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये प्रकाशित झालेली डीप या ठिकाणी बघा, डीप हा शब्द आहे, डीप एंड ही कादंबरी खालीलपैकी डीप एंड ही कादंबरी कोणी लिहिली आहे? तर ऑप्शन क्रमांक सी अली हेझलवूड. लक्षात ठेवायचं बघा, अली हेझलवूडने ही लिहिलेली पहा, याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये बिहारच्या कोणत्या माजी उपमुख्यमंत्र्यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक सी सुशील कुमार मोदी हे आपल्या या ठिकाणी योग्य आन्सर होईल पहा, सुशील कुमार मोदी. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन आहे, I I T मद्रासने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये इस्रोच्या अंतराळ अनुप्रयोगांसाठी विकसित केलेल्या सेमीकंडक्टर चिपचं नाव काय आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शक्ती. लक्षात ठेवायचं पहा, शक्ती हे या ठिकाणी नाव आहे पहा, काय शक्ती. प्रश्न क्रमांक चार आहे, चक्रीवादळ आपत्ती व्यवस्थापनासाठी कोणता पर्याय शिफारस नाही? पहा, काय प्रश्न आहे, चक्रीवादळ आपत्ती व्यवस्थापनासाठी कोणता पर्याय हा शिफारसीत नाही? तर बघा, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जास्त जोखीम असलेल्या किनारी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वसाहतींना प्रोत्साहन देणे हे या ठिकाणी बसत नाही पहा. पुढचा प्रश्न पहा, नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या बत्तीसाव्या केंद्रीय हिंदी समितीच्या बैठकीचे अध्यक्ष कोण होते? तर राजनाथ सिंग. मित्रांनो, राजनाथ सिंग कोण आहेत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. तर बघा, राजनाथ सिंग हे बत्तीसाव्या केंद्रीय हिंदी समितीच्या बैठकीचे कोण होते? अध्यक्ष होते.
प्रश्न क्रमांक सहा आहे, दोन हजार पंचवीसमध्ये अठरावा प्रवासी भारतीय दिवस कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात आला? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार भुवनेश्वर ओडिसा या ठिकाणी हा दिवस साजरा करण्यात आला. कुठं? भुवनेश्वर या ठिकाणी. तर मित्रांनो आपण D M E R साठी कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल तर तुमचं या ठिकाणी स्वागत आहे, कारण की जागा या ठिकाणी भरपूर चांगल्या जागा आहेत. पहा, ग्रंथपाल असू द्या, आहार तज्ञ असू द्या, टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. पहा, जो काय आपला नंबर दिसतो तुम्हाला एका साईडला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, फोनपे किंवा गुगल पेला तुम्हाला एकशे नव्याण्णव पाठवायचे आहेत. पहा, तुम्ही कुठलाही फॉर्म भरू द्या. पहा, ग्रंथपाल, समाजसेवा अधि अधीक्षक, त्याच्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, मित्रांनो ई सी जी तंत्रज्ञ, क्षकिरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्मात्याला बघा या ठिकाणी दोनशे सात जागा या ठिकाणी आहेत मित्रांनो. तर बघा तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल तर लगेच अभ्यासाला लागा. तुम्ही या ठिकाणी बघा कधी पण नोट्स घ्या. बघा तुम्ही जरी पेपरला जरी नोट्स घेतल्या तर तुमची एकदाच रिव्हिजन होईल, परंतु तुम्ही या ठिकाणी आत्ता जर आपल्या नोट्स घेतल्या तर मित्रांनो आपली या ठिकाणी डबल टिबल रिव्हिजन होईल आणि पेपरला शंभर टक्के फायदा होईल. पहा आपले प्रश्न मित्रांनो नवी मुंबई जी काय आता महानगरपालिकेचा पेपर झाला त्याला सुद्धा आले होते आपल्या नोट्समधून. त्याचबरोबर नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी आपण बघा ज्या नोट्स दिल्या होत्या त्यामधून सुद्धा प्रश्न आले होते. तुम्हाला नक्कीच याचा D M E R भरतीसाठी फायदा होईल. तुम्हाला या ठिकाणी टेक्निकल आणि नॉन टेक्निकल प्रश्न फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला मिळत आहेत. पहा जवळ दिलेला जो काही नंबर आहे पहा त्या नंबरला तुम्हाला एकशे एकोण एकशे नव्याण्णव रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट मित्रांनो त्याच नंबरला या ठिकाणी पाठवायचा आहे. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की बघा तुम्ही कोणत्याही पदासाठी बघा औषध निर्माता असेल, दंत तंत्रज्ञ असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, क्षकिरण सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक आणि ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंट लिस्ट कॅटलॉगर या सगळ्या पदासाठी मित्रांनो या ठिकाणी नोट्स उपलब्ध आहेत. या ठिकाणी जर पाहिलं वाहन चालकाची सुद्धा जागा आहेत, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न लेख निम्न श्रेणी लघुलेखक, टोटल बघा अकराशे सात जागा आहे. बघा अशी भरती पुन्हा या ठिकाणी तुम्हाला चान्स भेटणार नाही, कारण की तलाठी भरती झालं, सरळ सेवेने जे काही पदं भरतात बघा आता या ठिकाणी तलाठी भरती, वनरक्षक भरती याला बघा प्लेन बारावी पास असतं, प्लेन ग्रॅज्युएशन असतं किंवा प्लेन बारावी पास. तर मित्रांनो या ठिकाणी भरपूर कॉम्पिटिशन आहे, परंतु तुमचं या ठिकाणी टेक्निकल सिलेबसमुळं कॉम्पिटिशन तुम्हाला थोडंफार कमी आहे आणि तुम्हाला या ठिकाणी भरती होण्याचा चान्स सर्वात जास्त आहे. पहा हा चान्स अजिबात सोडायचा नाही. जो काय आपल्याला वेळ भेटलेला आहे पहा त्या वेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र आपल्याला करायचं आहे. पहा बरोबर, खूप मेहनत घ्यायची आहे. ज्या काही नोट्स दिल्या ते व्यवस्थित वाचायचे आहेत, प्रॅक्टिस करायची. पहा फक्त एकशे नव्याण्णव रुपये तुम्हाला फोनपे करायचे आहेत. पहा लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, आत्ता लगेच पेमेंट करा आणि लगेच मला या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवा, लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो. अशी संधी पुन्हा येणार नाही. तुम्ही नोट्स केव्हा घेताल, ज्यावेळेस बघा प्रश्न आपले नोट्समधून येतील आणि तुम्ही म्हणता मला पाठवा, परंतु तुमची जर आत्ता या ठिकाणापासून रिव्हिजन झाली तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पेपर आल्यानंतर बघा एक दोन दिवसामध्ये काहीच होणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर नोट्स घ्या आणि लगेच अभ्यासाला लागा. बघा एकशे नव्याण्णव रुपये लगेच सेंड करायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचे आहे. जास्त काही सांगत नाही, चला पुढचे प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे पहा, एम एस वर्डमध्ये निवडलेल्या मजकुरावर कंट्रोल प्लस या ठिकाणी जर आपण आय दाबलं, कंट्रोल प्लस I दाबलं, त्यानंतर कंट्रोल प्लस you दाबल्याने काय परिणाम होईल? तर मित्रांनो मजकूर बघा इटॅलिक आणि अंडरलाईन दोन्ही होईल पहा, बरोबर. आय म्हणजे इटॅलिक, you म्हणजे अंडरलाईन. तर हे दोन बटणं दाबले तर आपल्या या ठिकाणी मजकूर काय होईल, जो काय पॅरेग्राफ आहे तो इटॅलिक फॉन्टमध्ये होईल आणि अंडरलाईन होईल. बघा दोन्ही क्रिया एक एका संगच होतील पहा. प्रश्न क्रमांक आठ आहे पहा, भारतातील खालीलपैकी कोणती भूशास्त्रीय रचना खनिजांमध्ये सर्वात समृद्ध आहे? काय प्रश्न आहे पहा, कोणती पाहती? याचं योग्य उत्तर आहे पहा, याचं ऑप्शन क्रमांक एक द्विकल्पीय पठार याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक नऊ आहे, अठराशे एकसष्टचा भारतीय परिषद अधिनियमाने गव्हर्नर जनरलला टिंबटिंब अधिकार दिलेला आहे. तर कोणता अधिकार या ठिकाणी दिलेला आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पहा, त्याच्या कार्यकारी परिषदेमध्ये भारतीयांना नामनिर्देशित करण्याचा, त्याच्या कार्यकारी परिषदेमध्ये भारतीयांना नामनिर्देशित करण्याचा अधिकार दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, एकोणीसशे सदुसष्टच्या एकोणीसशे सदुसष्टच्या एकविसाव्या घटनादुरुस्ती अधिनियमाद्वारे आठव्या अनुसूचीमध्ये खालीलपैकी कोणत्या भाषेचा समावेश करण्यात आला? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ए सिंधी. कोणती भाषा आहे ती? सिंधी. नेक्स्ट आहे बघा, वेंबनाड सरोवराला प्रामुख्याने कोणत्या नदी प्रणालीद्वारे पाणी पुरवठा होतो? तर पेरियार नदी मित्रांनो या नदीद्वारे या ठिकाणी या सरोवराला पाणी पुरवठा केला जातो. प्रश्न क्रमांक बारा आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान मेरठमधील शिपायांनी इंग्रजांविरुद्ध बंड केलं तेव्हा केव्हा सुरू केलं होतं बंड, असा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक तीन बघा दहा मे अठराशे सत्तावन्न याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे पहा मित्रांनो, अठराशे तीसच्या दशकात विजय काय प्रश्न आहे बघा, अठराशे तीसच्या दशकात विजयनगरम जिल्ह्यातील लोकांनी विशेष आदिवासींनी ब्रिटिशांच्या दडपशाहीविरुद्ध वारंवार बंड केले, यामुळे टिंबटिंब अंतर्गत विशेष प्रशासन व्यवस्थेची निर्मिती झाली. तर बघा ऑप्शन क्रमांक सी अठराशे एकोणचाळीसचा भारत अधिनियम हे काय बघायचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रातील सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल खालीलपैकी कोणाला दोन हजार पंचवीस मध्ये पद्मश्री पुरस्कार मिळाला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन चैताम देवचंद पवार. लक्षात ठेवायचं बघा, चैत्राम देवचंद पवार याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रामधील हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका श्रीमती अश्विनी भिडे देशपांडे यांना कलांमधील योगदानाबद्दल कोणता प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पद्मश्री पुरस्काराने त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, भारताच्या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नवीन आर्थिक धोरणामध्ये प्रामुख्याने टिंबटिंबवर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. तर बघा, उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक सतरा आहे, कार्नोट इंजिनची कार्यक्षमता खालीलपैकी कोणत्या घटकावर अवलंबून असते? कार्नोट इंजिनची. तर बघा, उष्ण आणि थंड जलाशयांचं तापमान, उष्ण आणि थंड जे काही तापमान आहे बघा त्याच्यावरही अवलंबून असते पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील बहुतेक भागामध्ये पावसाळ्यामध्ये खालीलपैकी कोणते हवामान कारक कारणीभूत असतात? तर बघा, नैऋत्य मोसमी वारे याचं काय पहा योग्य उत्तर आहे. कोणते? नैऋत्य मोसमी वारे. पुढचा प्रश्न आहे पहा, खालील शब्दाचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. जड भरत, काय काय शब्द आहे बघा या ठिकाणी, जड भरत. याचं काय होईल बघा, सुस्त आणि आळशी मनुष्य याचं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राधाने बासरी हातात घेतली आणि ती वाजू लागली या वाक्याचं केवल वाक्य आपल्याला खालीलपैकी ओळखायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी केवल वाक्य कोणतं होईल? राधा हातात बासरी घेऊन वाजवू लागली, त्याला केवल वाक्य. केवल वाक्य कशाला म्हणतात? ज्या वाक्यामध्ये बा एकच उद्देश आणि एकच विधेय असतं त्याला काय म्हणतात? केवल वाक्य असे म्हणतात. उद्यापासून परीक्षा सुरू होईल या वाक्यरचनेचा प्रकार आपल्याला विचारलेला आहे. चला उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. हे काय पहा या ठिकाणी केवल वाक्य पहा, उद्यापासून परीक्षा सुरू होईल या वाक्यरचनेचा प्रकार आहे केवल वाक्य. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सतत परिश्रम, बघा सतत परिश्रम, वक्तशीरपणा, दीर्घ उद्योग हीच यशाची गुरुकिल्ली आहे. या वाक्यामधील गुरुकिल्ली या शब्दाचा अर्थ काय आहे? तर गुरुकिल्लू या शब्दाचा अर्थ काय आहे मित्रांनो? तर रहस्य. लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन क्रमांक एक रहस्याचे योग्य उत्तर आहे पहा. समजलं? पुढचा प्रश्न पहा मित्रांनो तेवीस नंबरचा, खालील वाक्यरचना कोणत्या प्रकारची पहा. पार्थ पुस्तक वाचतो. तर मित्रांनो पार्थ पुस्तक वाचतो हे काय पहा केवल वाक्य. पुढचा प्रश्न आहे पहा, मितभाषी या शब्दासाठी असलेला योग्य अर्थ पर्यायातून ओळखायचा आहे पहा. मितभाषी, तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी, मोजकी असे बोलणाऱ्याला काय म्हणतात? मितभाषी असं म्हणतात. पंचवीस नंबरचा या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय पहा, ज्ञानबाची मेख. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे निरुत्तर करणारी बाब. लक्षात ठेवा, निरुत्तर करणारी बाब.
प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, खालीलपैकी अव्ययीभाव प्रकारचा सामासिक शब्द असलेलं विधान आपल्याला निवडायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, धनंजय प्रतिवर्षी जत्रेला जातो. धनंजय प्रत्येक वर्षी जत्रेला जातो हे काय झालं या ठिकाणी अव्ययीभाव. आ यथा प्रति जर प्रत्यय लागले तर अव्ययीभाव समास असतो पहा. बाजारहाट, बाजारहाट या शब्दाचा समास कोणता होईल? तर समाहार द्वंद्व समास आहे मित्रांनो. कोणता? बाजारहाट शब्द कोणता आहे? समाहार द्वंद्व समास. पुढचा प्रश्न मित्रांनो अठ्ठावीस नंबरचा, पुढचा प्रश्न पहा, भूभूषा या शब्दाला समानार्थी शब्द काय येईल? तर याचं योग्य उत्तर आहे पहा भूक. लक्षात ठेवा मित्रांनो, भूक हा शब्द येईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. कामठा, कामठा या शब्दाचा समानार्थी शब्द या ठिकाणी विचारलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक सी कोंदंड. लक्षात ठेवा, हे याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे, खालीलपैकी भावप्रयोगाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. काय? भावप्रयोगाचं. बघा ऑप्शन क्रमांक एक, तिने आता शाळेत जावे हे काय पहा भावप्रयोगाचं वाक्य आहे, ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक एकतीस आहे, खालील वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे पहा. सर्वजण उठून उभे राहिले, खालील वाक्याचा प्रयोग कोणता आहे? तर अकर्मक कर्तरी प्रयोग, ऑप्शन क्रमांक सी अकर्मक कर्तरी प्रयोग याचा योग्य उत्तर होईल. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे मित्रांनो. तर अवखळ या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? तर ऑप्शन्स क्रमांक याचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक बी. लक्षात ठेवा गंभीर याचं योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा गंभीर. मित्रांनो खालील पर्यायातून योग्य समानार्थी शब्दाची जोडी आपल्याला ओळखायला लावली. तर बघा घोड्याला समानार्थी शब्द काय आहे? हय पहा, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढीलपैकी दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. मरुभूमीला समानार्थी शब्द काय होईल? मरुभूमीला समानार्थी शब्द मित्रांनो वाळवंट, ऑप्शन क्रमांक ए वाळवंट हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे पहा. अकिंचन, अकिंचनचा विरुद्धार्थी शब्द होईल पहा संपन्न, लक्षात ठेवायचं आहे संपन्न. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे, खालील विरुद्धार्थी शब्दाची चुकीची म्हणजे अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर सधवा विधवा ही काय पहा या ठिकाणी चुकीची पहा, बाकी सगळ्या या ठिकाणी बरोबर आहेत पहा. मलूल टवटवीत ही सुद्धा बरोबर आहे, आलूड पोक ही सुद्धा बरोबर आहे, कृपण उदार ही सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि सदोतीस प्रश्नापैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आले हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तर अचूक म्हणजे बरोबर शब्दजोडी आपल्याला ओळखायची आहे. या ठिकाणी आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यानुसार आपल्याला अचूक विरुद्धार्थी शब्दाची जोडी ओळखायची पहा. आणि मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा या ठिकाणी नोट्स घेतल्या नसतील तर लवकर या ठिकाणी जा, फोनपे गुगल पेमध्ये एकशे नव्याण्णव रुपये. तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल तसं मला सांगा, तुम्हाला त्या संदर्भामध्ये एकशे नव्याण्णव रुपये बघा फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये नोट्स देत आहे. मी तुम्हाला आधीच सांगतोय बघा, खूप मोठी संधी आहे, पैशाकडे पाहू नका, कुठेही पैशाकडे पाहायचं नसतं. एकशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला या ठिकाणी सगळे प्रश्न देणार आहे मी, टेक्निकल नॉन टेक्निकल. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत पहा. लवकर फोनपेमध्ये जा, काहीच विचार करू नका मित्रांनो, कारण की पैशाला किंमत कधी असते ज्यावेळेस बघा जिथं लावायचं तिथं पैसा लावलाच पाहिजे पहा, बरोबर आहे की नाही. त्यामुळे लवकरात लवकर घ्या, एकशे नव्याण्णव रुपयाकडे बघू नका मित्रांनो, कुठेही खर्च होतात, जेवायला जरी गेलं तरी खर्च होतात. आणि मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर जागा भरपूर आहेत पहा, जवळजवळ अकराशे जागा आहेत. आणि मित्रांनो जेवढ्या काही पोस्ट असतील बघा त्या सगळ्या पोस्टसाठी तुम्ही ज्यासाठी फॉर्म भरलाय त्यासाठी पी डी एफ या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, लगेच पेमेंट करा. आपल्याकडे बघा जेवढे दिवस आहेत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला कष्ट करायचे आहेत आणि नोकरी हासिल करायची पहा. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, लवकरात लवकर नोकरी लागलेलं बरं आहे पहा, बरोबर आहे की नाही. एकदा पेमेंट चालू झालं तर आपल्याला काही डर नसणार नाही, महिन्याच्या महिन्याला पेमेंट आपल्या खात्यामध्ये येणार आहे पहा. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि लगेच या ठिकाणी मित्रांनो नोट्स आपल्याला घ्यायचे आहेत पहा. एकशे नव्याण्णव रुपयाला या ठिकाणी नोट्स उपलब्ध आहेत, लवकरात लवकर नोट्स आपल्याला घ्यायचे आहेत. जो काही नंबर आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, फोनपे गुगल पे दोन्हीला पण पाठवू शकता किंवा जो काही क्यू आर आहे त्यावर सुद्धा एकशे नव्याण्णव सेंड करा. आणि मित्रांनो पेपर यायची वाट पाहू नका, तर आधीच तयारी लागायचं आपल्याला, बरोबर आहे की नाही. आदल्या दिवशी अभ्यास करून काही होत नसतं, आपली रिव्हिजन तर झाली पाहिजे. आपण एवढी मोठी फी भरली, आता कुठं पेपर तर कुठं नाही. त्यामुळे लवकरात लवकर पेमेंट करा आणि लगेच स्क्रीनशॉट या नंबरला सेंड करा पेमेंट केल्याचा, मी तुम्हाला लगेच या ठिकाणी सर्व नोट्स पाठवून देईल. त्यामुळे अजिबात हलगर्जीपणा करू नका, एकदाच या ठिकाणी आपल्याला संधी भेटत असते बघा, संधीचं सोनं करायचं आहे मित्रांनो, कारण की जर आपण योग्य डायरेक्शनने अभ्यास केला तर शंभर टक्के आपल्याला सक्सेस आपल्या हातामध्ये आहे, बरोबर आहे की नाही. आपण जर एखाद्या गाडी चुकीच्या गाडीमध्ये बसलो आणि ती जर चुकीची गाडी समजा मुंबईला जायचं आपल्याला, आपण पुण्याच्या गाडीत बसलो तर बघा जेवढी फास्ट गाडी जाईल तेवढी टार्गेटपासून आपण या ठिकाणी लांब जाणार आहे. त्यामुळे योग्य डायरेक्शनने अभ्यास करायचा आहे. जे काही प्रश्न आहेत बघा ते सगळे प्रश्न तुम्हाला मी या ठिकाणी सेंड करणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर पेमेंट करा. टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही प्रश्न तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहेत, लगेच पेमेंट करून टाका.